नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मला स्वागत आहे. मित्रांनो, कोयता आणला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आम्ही किरवी कशी धरणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी आता मेसकाठी तोडायला आलो आहे. आपल्याला शेलकाठीसाठी काठी पाहिजे आणि त्याला आतडी गुंडाळून त्याच्यापासून आपण खे किरवी ब पकडणार, ते पण वड्यामध्ये. तर आता मी काढून घेतो आहे हे मेसकाठी तोडून. नाही बघा, आम्ही आता काट्या तोडून घेतल्यात आणि माझा भाचा आदर्श आणि दाजी आमचे, आम्ही तिघंजण चाललो आहे किरव्यासनी. बघू आता किती भेटतात आम्हाला आणि काय, कारण का रात्री पण आम्ही गेलो होतो लाईटला किरव्यांना, पण आम्हाला काय भेटले नाहीत, कारण का बरेच लोक फिरतात किरव्यांना, त्यामुळे काय नाही भेटत. बघू आता, तर आता डायरेक्ट आपण वड्यात जाऊनच भेटू. आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आजचा, कारण का आम्हाला खेकडे भेटले तर खूप इंटरेस्टिंग होणार ना आदर्श. आज आदर्श खे किरवी पकडणार आहे का आदर्श? सांग की रे, कोण पण पकडणार किरवी आज धरणार?
होय. मी.
बघूया की. आणि आदर्श आज पाहणार आहे वड्यात. <laughs> चला तर मित्रांनो, हे बघा, हे काठी आहे आणि ह्याला मी आता आतडी गुंडळणार आहे. तर इथनं आपण असं वाकवणार, त्या हिशोबाने आपल्याला गुंडळायचे. हे बघा, हे अशी गुंडळीत घ्यायची, तुम्हाला जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत गुंडळीत घ्या. आणि अजून पण एक पद्धत आहे, ती म्हणजे काडू लावणं. काडू लावणं म्हणजे गांडूळ, गांडूळ पकडायची, त्याला ओवा लागतात ते ह्याच्यामध्ये तारामध्ये. हे कसं आपलं हे आतडीचं बरं पडतं आहे गुंडळले की. हे बघा, आता हे असं झालं, ह्याला मधनं मोडायचं, झालं, हे गटलं तयार झालं. तार एक घ्यायची अशी आणि इथं थोडी सोडायची आपल्याला अंदाज व्हायचा. आणि ह्याच्या गुंडळीत म्हणजे खेकडे ह्याला चांगलं जाम बांधायला गावतंय. दाजी तार जरा कमी तोडली तुम्ही,
बस
नाही तर तोडून घेऊन जात आहे. मला जरा लांबडी द्या
एवढं एवढंच काय एवढे.
असं. हं. तर मित्रांनो, आता आम्ही शेलकाड इथे घातलेली आहे. बघूया आता किती खेकडी भेटतात इथं. तर सुरुवात झालेली आहे, एक आले बाहेर आता सध्या, एक तर दिसतंय. बघूया आता आपल्याला कसं किती भेटतात आणि काय काय. तर मित्रांनो, आपल्याकडे सुरुवात झालेली आहे किरवी यायला. पहिलंच किरवं गावलं आपल्याला.
हे बघा दाजी. तू ऐक नाही.
हल्ल्याशिवाय गावात
हे बघा, हे बघा, तर पहिलंच किरवं गावलंय, सुरुवात झालेली आहे. हे बघा. हा चला आदर्श पिशवी. तर किरवा आलेला आपल्याकडं.
मोठा आहे.
हे बघा, फोटो काढ धरला, पिशवी घे. हे बघा खेकडं बघा, एक खेकडं माफ करायचं नाही आपला.
होय, मस्तच आहे बाजू. गेल्या गावात ह्याच्यापेक्षा बारकं होतं ते.
तिकडे तिकडे जा, तिकडे जा, फोटो पण काढ.
उलट पडलं सडा, उलट पडलं.
एवढं मोठं गावलंय बघा, फोटो काढ. हे बघा केवढा आहे, जबरदस्त. हे बघा कसला आहे बघा, याचा नांगा बघा केवढा आहे. तर तिथं आहे ना वरच्या साईडला घाला, तिथं अजून त्या दगडाच्या वर साईडला.
हा, इथं इथं गावलं, इथं घातलं होतं मग ते.
हा ते येणार येणार खालची येणार होती साडे. हे बघा अजून एक गावलेला आहे. हे बघा किरवा आलंय अजून एक.
थोडा येते येते.
<laughs> काय वाटलं तेव्हा सुटलं?
मला पाणी खोला नाही इथं.
हे बघा ऍक्च्युली सुटलेलं, धरलं त्याला.
इकडे बघा.
हे बघा
होणार अजून अजून आहे.
असणार जर आदर्श धर. हे बघा व्यवस्थित बोट आडून बऱ्यापैकी आहे. असं हे बघ, बघू अजून एक आलंय. अरे वर गेलं ते. तर मित्रांनो आता आहे ना एक छोटं खेकडा आलंय आणि आम्ही आदर्शला आता ट्रेनिंग द्यायला लागलोय. बघ कसा पकडतोय. हा तिकड तिकडून जा, तिकडून जा. हां जा, दोन्ही हात घालते ह्याला बरोबर. त्या दोन्ही नांग्याने धरायचं, जाम दिशी धरायचं. जवळ हळूहळू जा, हळूहळू जा, हळूहळू जा. हां जा हळूहळू, दोन्ही नांग्याने हात घाल. अरे घाल की, धर धर, गेल. हा हे बघा धराई ना त्याला, सुटून गे पळून चाललेलं. तर तेवढ्यात मी धरलं त्याला. बघूया नांग. तर हे बघा कसं आलंय. आदर्श धर, आदर्श धर. बघा तिथं तिथं आलं. हे बघा
चला मग ओढून घे म्हणजे तुला थोडं आलं तू.
इथं उलट करा, उलट करा, उलट करा. फिरवा ते, फिरवा.
हा
नाही ना अजून फिरवा, असं उलट करायचं त्याला. हा असं आता ना. तर मी मित्रांनो मोठं किरवा आलंय. हे बघा दाजीनी काढलंय. बोटवर घे, बोटवर घे, बोट सरळ. हां अजून अजून इकडे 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 इकडे. तसं नाही, तसं नाही, इकडे इकडे धरलं ते ना आता. फिरवा फिरवा. हां हां राहू राहू, तसं तसं राहू दे. हे बघा जवळ दाखव. अजून तिथं गाव हा एका तिथं वर हे बी टाका. ह्या मेथी आहे ना तिथंच टाका.
तिथे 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 दाखवलं
हां हे बघा मोटका आहे, नेटकं म्हणजे नेटका आहे एकदम.
त्या ह्याच्यात अजून येणार ते दोन तीन होतात ना, अजून येतील
<laughs> फोटो काढ.
येतील अजून दोन तीन चार होतात ना,
<laughs> हे बघा चला तोडूया आपण आता. काळा आहे एकदम, काळ्या पाठीचं.
होलात नाही, एक दोन तीन होलात ना अजून येतील माझ्या मते.
होय हे चल बस कर. हे बघा एक किरव गावलाय, केवढा आहे बघा, पंचवीस किलोचा किरवा आहे, पंचवीस किलोचा. तिथं अजून एक आलं, पुढं आलं.
कुठं?
फोटो काढू.
गावलं हा अच्छा चिंगरलं. धर.
तुला आहे बाबा.
उलट करा, उलट करा. हा जरा असं असं धरा, हे धरा, धरा, धरा की धरा की धरा धरा, नाही जात सोडा.
सोडणार सोडणार.
हे बघा
हम्म.
मामा धरले.
मोठं गावलं आहे हिरवं.
मोठं.
तर मित्रांनो सॉरी बरं का, आपला व्हिडिओ कंटिन्यू नाही झाला, कारण हे बघा हात बघा माझा. तर झाला असं की मी ओढ्यात वरती घरी यायला निघालो होतो आणि ओढ्यातून एका खडकावरून पाय घसरला आणि पडलो आणि हात माझं हाताचं हाड एक निसटलं. त्यामुळे मी व्हिडिओ हा माझा दोन तीन दिवसानंतर कंटिन्यू करतो आहे. तर आता आहे बरं वाटतं थोडं, आणि डॉक्टरला पण दाखवलं आणि बसवलो डॉक्टरना ते हाड लगेच. तर मित्रांनो त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ कंटिन्यू करला ना केला नाही. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि पाऊस पण साथ देईना झाला भात कापणीला, बघू आता कितपत साथ देतो आणि काय.